श्री स्वामी समर्थ. Swami Samarth anubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि जर नवीन स्वामी भक्त असतील, स्वामी सेवेकरी असतील, त्यांनीही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुमचेही असे काही स्वामी अनुभव असतील तर मी दिलेल्या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. जर आज एका नाशिकच्या दादांचा हा अनुभव आहे, तर खूप म्हणजे खूप छान आहे. तो दादा नोकरीसाठी खूप म्हणजे खूप प्रयत्न करत होता. अक्षरशः त्यांनी गाणगापूरला जाऊनही गुरुचरित्र पारायण केलेलं आहे, पण त्यांचं नोकरीचं काही काम होत नव्हतं. पण त्याच्याही पुढे जाऊन दत्त महाराजांनी त्यांना कसं दर्शन दिलं आणि कसा अनुभव दिला तो तुम्ही शेवटपर्यंत ऐका. तर नाशिकच्या सागरदादाचा हा अनुभव आहे. तर ते ते दादा म्हणतात की मी कंपनीतल्या म्हणजे खूप काही खूप कंपन्यामध्ये मी इंटरव्ह्यूज दिले, प्रयत्न करत होतो, अभ्यासही करायचो, जॉबची तयारीही करायचो, पण मला काही यश मिळत नव्हतं. खूप इंटरव्ह्यूज दिले पण इंटरव्ह्यूचा कॉल काही येत नव्हता, माझं सिलेक्शन काही होत नव्हतं. मी खूप थकलेलो राहायचो, कारण माझं वय हे जॉब करण्याचं होतं आणि मला जॉब मिळत नव्हता. अर्थातच मी पासआउट होत पण मला जवळजवळ दोन ते तीन तीन जवळजवळ एक दोन वर्ष झालेली होती, पण मला काही म्हणजे माझ्या दुर्दैवाने काय अडचणी येत होत्या मला कळत नव्हतं. मग मी ठरवलं की गाणगापूरला जाऊन मला गुरुचरित्र पारायण करायचं आहे म्हणून. मी खूप काही म्हणजे यूट्यूबला वगैरे किंवा व्हिडिओमध्ये असं पाहिलेलं होतं की जो कोणी गाणगापूरला जातो तिथे सगळ्या इच्छा आणि आकांक्षा जे काही असेल ते पूर्ण होतात म्हणजे होतातच. आणि त्यातले त्यात पण जर संगमावर जाऊन गुरुचरित्र पारायण केलं तर मनातली इच्छा पूर्ण होतेच. मग मी पण ठरवलं की मला पण गाणगापूरला जायचं आहे आणि गुरुचरित्र पारायण करायचं आहे, पण कसं जायचं, काय करायचं हे मी म्हणजे मला काहीच माहिती नव्हतं, कारण मी कधीच गाणगापूरला गेलेलो नव्हतं. पण माझे काका स्वामी सेवेत होते, मग मी त्यांची मदत घेतली. मग मी त्यांना म्हटलं की काका मला गाणगापूरला जायचं आहे आणि तिथे संगमावर जाऊन गुरुचरित्र पारायण करण्याची खूप इच्छा आहे. तर काका एकच बोलले की तुझी इच्छा असून काही उपयोग नाही आहे, साक्षात दत्त महाराजांची इच्छा असणं आणि तुझ्याकडून ते पारायण करून घेणं हे जर दत्त महाराजांना करून घ्यायचं असेल तर ते कधीही आणि कोणत्याही प्रसंगी तुला गाणगापूरला बोलून घेतील. तर हे दादाला पटलं, त्यांचं म्हणणं पटलं आणि दादांनी दादा म्हण दादा म्हटले की आत काका तुमचं पण बरोबर आहे की जेव्हा दत्त महाराजांची म्हणजे आपल्या स्वामी महाराजांची इच्छा असते तेव्हाच ते आपल्याकडून सेवा करून घेतात. पण मी इतका नशीबवान आहे की मला एक दिवस असा आला की गाणगापूरला जाऊन तिथे संगमावर गेल्यावर मी गुरुचरित्र पारायणाला सुरुवात केली. माझं पारायणही पार पडलं, पण मला तिथून पुढेही काही इंटरव्ह्यूचे कॉल वगैरे येत नव्हते. पण माझ्या मनामध्ये मग इतके आत्महत्येचे विचार यायचे, सुसाईड करावंसं वाटायचं. पण कुठेतरी मनात असं यायचं की नाही, मला कधी ना कधीतरी मिळणार, पण असा मिळणार की जो माझा आत्तापर्यंत टाईम गेला आहे त्याच्याही पेक्षा मला दहा पटीने भरभरून मिळणार, इतका छान मिळणार. कारण आजपर्यंत जे काही दत्त महाराजांनी दिलेलं आहे, स्वामी महाराजांनी दिलेलं आहे, ते कधीही म्हणजे स्वामींची कुठलीही सेवा, दत्त महाराजांची कुठलीही सेवा कधीच वायाला गेलेली नाही. आणि मी तर संगमावर जाऊन गुरुचरित्र पारायण केलेलं आहे, मग माझी कशी वायाला जाईल असा मनामध्ये विश्वास होता. त्याच्यामुळे चिंता वाटत होती, थोडीशी हुरहुर होतीच, पण विश्वास पण होता महाराजांवर की नाही होणार माझं काम. आणि ह्या विश्वासामुळेच काही दिव एका काही दिवस गेले मध्ये आणि ज्या कंपनीमध्ये मी पहिले इंटरव्ह्यू दिले होते त्याच नामांकित कंपनीतला मला फोन आला आणि तो पण फोन नेमकं गुरुवारी आला आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही तुम्ही म्हणजे तुम्ही इंटरव्ह्यूसाठी आलेला होतात आणि तुमचं आमच्या कंपनीमध्ये सिलेक्शन झालेलं आहे. तर दादांनी पुढची प्रोसेस केली तर त्यांना डेट ऑफ जॉईनिंगची म्हणजे जॉईनिंगची डेट दिली आणि ती पण गुरुवारीच, आठ दिवसाच्या अंतरावरच दिलेली होती आणि गुरुवारीच होती. मग दादाचं जॉईनिंग पण गुरुवारीच झालं, म्हणजे जॉबचा पहिला दिवस पण गुरुवारीच आला. म्हणजे बघा, ही सगळी लीला आपल्या स्वामींची, दत्त महाराजांची आहे. कारण आपला प्रश्न कुठलाही असू द्या, भले लग्नाचा असू द्या, लग्न जमत नाही आहेत, जॉब लागत नाही आहे, वादविवाद होतात, घरामध्ये कोणाशीच जमत नाही आहे, कसलेही अनंत असे आपले प्रश्न असू द्या, तुम्ही जर मनापासून हे गुरुचरित्र पारायण केलं तर तुमच्या कुठलेही कुठलेही समस्या सुटू शकतात. तुम्ही फक्त ती सेवा मनापासून करा, पण आपल्या इच्छेनुसार काहीच होत नसतं. जेव्हा आपल्याला महाराजां म्हणजे महाराजांना जेव्हा आपल्याकडून सेवा करून घ्यायची असते तेव्हाच ते बरोबर करून घेतात आणि आपला प्रश्न मार्गी लावतात. तसंच माझंही झालं, माझ्याकडून त्यांनी गुरुचरित्र पारायण करून घेतलं आणि माझा जॉबचा प्रश्न सुटला. नाहीतर मी दादा दादा म्हणतात की मी इतका डिप्रेशनमध्ये गेलो होतो की मी सतत विचार करायचो, माझ्याबरोबरची जे मुलं आहेत त्यांचा खूप मोठ्या मोठ्या याच्या खूप मोठ्या मोठ्या पोस्टवर ते गेलेले आहेत आणि मला आणखीन जॉबच मिळत नाही आहे. मग अशा ह्याने मला खूप डिप्रेशन यायचं. मी विचार करायचो की मी प्रयत्न करतो आहे, मेहनत करतो आहे, तरी पण मला काय यश मिळत नाही आहे. तर मग आपल्या प्रारब्धाचे आपले भोग असतात, कधीकधी आपल्याला अडचणी पण येतात. त्याच्यामुळे सेवा खूप महत्त्वाची आहे आणि जो गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो, तिथे कशाचीही कुठलाच प्रश्न गुरुचरित्र पारायणासमोर मोठा नाही आहे किंवा संकट मोठं नाही आहे. इतकी दिव्य शक्ती आहे गुरुचरित्र पारायणामध्ये की जो कोणी पठण करतो, मनापासून करतो ना, त्याला खरंच अनुभव हे येतातच. जशी जसं त्या दादा दादा म्हणतात की जेव्हा भक्त आपलं सेवा करत असतो, दत्त महाराज नेहमी म्हणायचे, म्हणजे आपल्या गुरुचरित्र पारायणामध्ये पण दिलेलं आहे की तिथे साक्षात दत्त महाराजांचा वास आहे गाणगापूरमध्ये. जरी आजही ते निर्गुण रूपामध्ये असले तरी पण तिथे अनुभव येतात. त्या दादांच्या दादा तिथं गाणगापूरला गेल्यावर त्यांनी फक्त मनात आणलं की इथे असे भूत भूतपिशाच किंवा बाहेरील बाधा असलेले असे पोलवर वगैरे किंवा झाडावर का चढतात, तर मी त्यांचं शूटिंग काढतो. एवढंच दादांच्या मनात आलं, मला कुठे कोण बघत आहे मी त्यांचं शूटिंग काढतोय ते, एवढंच मनात आलं. तर दत्त महाराजांनी त्यांना प्रचिती दिली. जेव्हा दादा शूटिंग काढत होता तेव्हा ते शूटिंग काढलं आणि तिथल्या एका सेवेकरी दादांनी सांगितलं की तुम्ही त्यांची शूटिंग काढू नका, ते त्यांना समजतं की तुम्ही त्यांची शूटिंग काढताय म्हणून किंवा व्हिडिओ काढताय म्हणून. तर दादा म्हणलं मला त्यांना काय कळत आहे तेव्हा, ते तर वेडेच आहेत ना, मग त्यांना काय कळते आणि ते माझ्याकडे थोडी ना पाहतायत, असं बोल म्हणल्याबरोबर त्या दादांनी तरी पण व्हिडिओ काढायचं चालूच ठेवलं आणि व्हिडिओ काढून झाल्याच्यानंतर मोबाईल खिशामध्ये ठेवला. तर थोड्याच वेळात असं झालं की जे पोलवर वेड लागलेलं जे व्यक्ती होती ती उतरली आणि त्या दादाकडे पळत गेली आणि त्या दादाला म्हणत होते की का माझे व्हिडिओ काढत होता, का असं करत होता, म्हणजे ते त्यांनाच प्रश्न विचारू लागले. तेव्हा दादांच्या मनामध्ये क्लिक झालं, विचार आला की मी जेव्हा मनात बोललो होतो की मी यांचे व्हिडिओ काढताना काय कळतंय त्यांना, ते तर वेडेच आहेत, हे दत्त महाराजांना समजलं. जेव्हा माझ्या मनात असं आलं तेव्हा हे दत्त महाराजांना समजलं आणि मला त्या क्षणी दत्त महाराजांनी प्रचिती दिली की ते वेडे आहेत पण त्यांचा आत्मा, ते वेडे नाही आहेत, त्यांचा आत्मा त्यांना त्रास देतोय. जी काही त्यांची बाहेरची बाधा आहे, जी काही वाईट शक्ती आहे ती त्यांना त्रास देते. आणि ही फक्त आणि फक्त गाणगापूरमध्येच गुरुचरित्र पारायण केल्याने अनुभव येतो. कारण गुरुचरित्र पारायणामध्ये एवढी ताकद आहे, एवढी ताकद आहे की कसलीही वाईट शक्ती असू द्या, त्याचा नाश होतो म्हणजे होतोच. जर एखाद्याला बाहेरची बाधा असेल, वाईट शक्ती असेल, नकारात्मकता असेल तर त्यांनी गाणगापूरला जाऊन तिथे तिथे जर संगमावर स्नान केलं, पारायण केलं तर तिथले त्यांची जी काही भीती आहे, जी काही बाधा आहे ती नक्की आणि नक्की दूर होते.
त्यांना बाहेरची बाधाही राहत नाही, कसलं कसलं काही भूतपिशाच भीती ह्या प्रकारच राहत नाही. कारण एकमेव असं स्थान आहे आपल्या देवामध्ये जिथे सगळे आपले भूतपिशाच, बाहेरील बाधा, वाईट शक्ती निघून जाते, ते म्हणजे फक्त आणि फक्त दत्त महाराजांचं स्थान म्हणजेच गाणगापूरचं स्थान आहे. ज्याला कोणाला तिथे जर वाटत असेल ना की खरंच काय अनुभव येतो आणि कुठे काय आहे तिथे, मग असेच असेच लोक असतात, तसेच लोक असतात. मी त्यांच्यासाठी एकच म्हणेन की तुम्ही नावं ठेवायच्या अगोदर अनुभव घेऊन बघा. तुम्ही तिथे जा, दर्शन घ्या, अनुभव बघा काय येतो ते, आणि तुम्ही दत्त महाराजांची सेवा करा. तुमच्या सगळ्या प्रश्नांना उत्तरं मिळतील, सगळ्या प्रश्नांना मार्ग मिळतील. तुम्ही फक्त मनापासून सेवा करा. जसं ह्या दादांना अनुभव आला की त्यांची प्रत्येक गोष्ट गुरुवारी घडत गेली. त्यांनी पण असंच म्हणलं होतं ना की मी संगमावर गेलो, पारायण केलं, तरी पण मला कुठे अनुभव आला. पण पुढे जे काही घडलं ते त्यांच्या आयुष्याचं सोनं करणारं होतं. कारण त्यांना आतापर्यंत जॉब भेटला नव्हता, पण जो भेटला तो इतका इतका छान होता की त्यांना आयुष्यात काहीच कमी पडणार नव्हतं त्या जॉबमुळे, इतका छान भेटला होता. मग असंच असतं, जेव्हा आपण मनापासून सेवा करतो तेव्हा आपल्याला इतकं भरभरून स्वामी महाराज, दत्त महाराज देत असतात की आपल्याला त्यांच्याकडे काय मागावं हा प्रश्न पडतो कधी कधी. त्याच्यामुळे आपण जी सेवा करतो ती आपली कधीही वाया जात नाही, ती त्यांच्यापर्यंत पोहोचते आणि त्याचं फळ आपल्याला एक ना एक दिवस मिळतच असतं. आणि गुरुचरित्र ग्रंथ हा इतका दिव्य ग्रंथ आहे की त्याची गणना तुम्ही कशाचीच करू शकत नाही. तर या दादांचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.